मराठा समाजासह 12 बलुतेदार समाजाच्या पाठिंब्यामुळं गोपीचंद पडळकर यांचा विजय आता निश्चित असून शेतकरी, कष्टकरी व सामान्य जनतेला तेच न्याय देतील असा विश्वास सांगली जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी व्यक्त केला आहे. आळसंद तालुका खानापूर येथे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारसभेवेळी ते बोलत होते. यावेळी सुहास पाटील, संग्राम माने, मंथन मेटकरी, महेश बनसोडे, संदीप बनसोडे, विक्रम जाधव, डॉक्टर संजय कोळेकर, अमोल खामकर, रमेश शिरतोडे, लालासाहेब हरगुडे, रघुनाथ मेटकरी, सुरेश हरगुडे, रोहित जंगम यांच्यासह ग्रामस्थ आणि महिला तसेच युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना ब्रह्मानंद पडळकर म्हणाले, वंचित बहुजन आघाडीच्या स्थापनेमुळे प्रस्थापित नेत्यांच्या पायाखालची वाळू आता सरकू लागली आहे. सांगली जिल्ह्यातील संजय काका पाटील यांची दहशत मोडून काढण्याचं काम गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे. वसंतदादांच्या विचाराचे वारसदार विशाल पाटील नसून त्या विचारांचा वारसा सांगणारे गोपीचंद पडळकर हेच आहेत. गोपीचंद यांना उमेदवारी मिळू नये म्हणून अनेक जण प्रयत्न करत होते.